नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये एक अत्यंत आनंदाच्या व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या प्रमुख दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. मित्रांनो, आजची बातमी आहे 24 डिसेंबरची मोठी खुशखबर. आताच्या घडीची मोठी बातमी, शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांना थकीत देयक अदा करण्याबाबत परिपत्रक निर्गमित. चला तर पाहूया या संदर्भात स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांचे थकीत देयक अदा करण्याच्या संदर्भात दिनांक 23 डिसेंबर 2025 रोजी परिपत्रक निर्गमित. कर्मचाऱ्यांना कोणते थकीत देयक अदा करण्यात येणार आहेत? कोणी निर्गमित केले हे परिपत्रक? परिपत्रकात कोणत्या बाबीचा समावेश आहे? थकीत वेतन देयक कर्मचाऱ्यांना केव्हा देण्यात येणार आहे? या सर्व उपरोक्त प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी कुठेही स्किप न करता सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना अवश्य शेअर करा आणि लाईक करायलाही सांगा. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, सातव्या वेतन आयोग उर्वरित हप्ता अदा करण्याच्या संदर्भात दिनांक 23 डिसेंबर 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. या संदर्भातील सविस्तर शासन परिपत्रक या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे जाणून घेऊया. शिक्षण संचालनालय मार्फत दिनांक 23 डिसेंबर 2025 रोजी सर्व शिक्षण अधिकारी, अधीक्षक वेतन पथक व भविष्य निर्वाह पथक आणि संबंधित सर्व शाखा यांच्या प्रती हे शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. या परिपत्रकात नमूद करण्यात आले आहे की सन 2024-25 या आर्थिक वर्षातील माहे फेब्रुवारी 2025 चे नियमित वेतन देयक अंशतः अदा होऊ शकले नाही. तसेच माहे फेब्रुवारी 2025च्या वेतनासोबत सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता अदा करण्यासाठी काही जिल्ह्यात पर्याप्त अनुदान उपलब्ध नसल्याने सातव्या वेतन आयोगाचा हप्ता अदा होऊ शकला नाही. त्यामुळे शासन परिपत्रक किंवा शासन निर्णय दिनांक 15 जुलै 2017 नुसार त्या त्या आर्थिक वर्षाची देयके 31 मार्च पूर्वी अदा न झाल्या न झाल्यामुळे ती थकीत देयके समजण्यात येऊन मान्यतेसाठी संचालनालयात सादर करून मान्यता घेण्याचे निर्देश देण्यात आले आहे. त्यानुसार सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता अदा करण्याबाबत कार्यपद्धतीचा अवलंब करण्याचे निर्देशही देण्यात आले आहे. यानुसार नियमित मासिक वेतन देयकास प्रशासकीय मान्यता क्रमांक नसतो. शाळा स्तरावरून शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन थकीत देयके सादर करताना शासकीय मान्यता आदेश क्रमांक आवश्यक नमूद करावा. यानुसार फेब्रुवारी 2025 चे राहिलेले वेतन देयक ऑनलाईन सादर करण्यासाठी संचालनालयाच्या सदर पत्राचा क्रमांक संदर्भ क्रमांक समजून नमूद करून माहे फेब्रुवारी 2025 चे राहिलेले वेतन देयक ऑनलाईन मान्यतेसाठी सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. या संदर्भाचे महत्वाचे परिपत्रक खाली स्क्रीनशॉट देऊन जोडून आपणासाठी दिले आहे, ते आवश्यक वाचा. हे शासन संचालनालयाने शिक्षण अधिकारी आणि यांना दिलेले हे महत्वाचे परिपत्रक आहे, याचे आपण स्पष्टीकरण केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.